नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. आज मी तुमच्यासमोर गणेश पुराण कथासागर घेऊन येत आहे. अध्याय 1, कथा सोमकांत राजाची. श्री गणपते नमः. श्री गणेशाला नमस्कार असो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे वक्रतुंड असलेल्या, थोराड शरीर असलेल्या, कोटी सूर्याप्रमाणे तेज असलेल्या देवा गणेशा, माझी सर्व कार्य सदैव निर्विघ्न कर. स जयती सिंदूरवदनो देव यत्पादपंकजस्मरणं वासरमणिरिव तमस्या राशन्याशयती विघ्नानाम. कपाळी सिंदूर लावलेल्या श्री गणेशाचा जय जयकार असो. सूर्य ज्याप्रमाणे अंधाराचा नाश करतो त्याप्रमाणे श्री गणपतीच्या पदकमल स्मरणाने विघ्नराशींचा नाश होतो. पुरातन काळी शौनक ऋषींनी अखंड 12 वर्ष चालणारे सत्र सुरू केले होते. त्यांच्यासाठी येथे पुराण सांगणारे सूत, विद्वान, रसिक, श्रद्धावंत ऋषीमंडळी आली होती. त्या सत्रामध्ये श्रोते मंडळींची मनोरंजन होऊन त्यांना नवज्ञान प्राप्ती व्हावी म्हणून सूत म्हणून पौराणिक कथा उपकथा सांगत असत. त्या ठिकाणी सूतांनी 18 महापुराणे सांगितली. पुराणे ऐकून समाधानी असलेल्या ऋषी सुतांना म्हणाले, आपल्यासारखा सरस्वतीचा आशीर्वाद असलेला अमूल्य वक्ता दुर्लभ आहे. आमचं भाग्य थोर म्हणून आम्हाला आपला सहवास घडला. तुमच्या तोंडून 18 पुराणे ऐकल्यामुळे आम्ही पापमुक्त झालो, आम्ही धन्य झालो. तेव्हा अशाच काही पुराणकथा सांगा की ज्यामुळे जन्माचे सार्थक होईल. त्यावर आनंदित होऊन सूत त्या ऋषींना म्हणाले, तुम्ही लोक पुण्यशील आणि बुद्धिवान आहात. तुमच्या प्रश्नामुळे मला उत्साह येतो, आनंद होतो. अशा श्रोत्यांना पुराणकथा सांगायला मला नक्कीच आवडेल. आत्तापर्यंत मी तुम्हाला 18 महापुराणे सांगितली. त्याप्रमाणे उपपुराणे सांगण्याचा माझा मानस आहे. त्या उपपुराणात नरसिंह, नारदीय व गणेश ही सर्वश्रेष्ठ पुराणे आहेत. पैकी तुम्हाला गणेश पुराणाची मी कथा सांगतो. हे पुराण मृत्यूलोकात ऐकायलाही मिळत नाही. चार मुखींचा ब्रह्मदेवसुद्धा श्री गणेशाचे वर्णन करू शकत नाही. तिथे मी गणेशाचे महात्म्य काय सांगू शकणार? सृष्टीची उत्पत्ती, पालनपोषण आणि संहार करणारे ब्रह्मा, विष्णू, महेश हे श्री गणेशाच्या कृपेने आपले नेमलेले कार्य पार पाडित आहेत. श्री गणेशाच्या आज्ञेनेच पंचमहाभूते आपापले कार्य पार पाडतात. तुम्हाला मी थोडक्यात श्री गणेशाची माहिती सांगतो, आपण ती मनापासून ऐकावी. श्री गणेश पुराण हे पहिल्यांदा महर्षी व्यासांनी भृगु ऋषींनी सोमाकांत राजाला आणि सोमाकांत राजाने हे सर्व लोकांना कथन केले. प्रथम मी तुम्हाला सोमाकांत राजाची कथा सांगतो, ती ऐका. पूर्वी देवनगरात सोमाकांत राजाचा सोमाकांत नावाचा सौराष्ट्र देशातील एक राजा होऊन गेला. तो धर्मनिष्ठ होता. तसेच अर्थासह वेदांची त्याला माहिती होती. चतुरंग सैन्य त्यांच्याजवळ होते. बृहस्पतीसारखी त्यांची बुद्धी होती. अत्यंत श्रीमंत व तेजस्वी असा तो क्षमाशील राजा होता. सोमकांताकडे विद्याधीश, रूपवान, क्षेमकर, ज्ञानगम्य आणि सुबल नावाचे 5 प्रधान होते. ते अतिशय हुशार आणि पराक्रमी होते. तसेच ते राजकारणात कुशल होते. त्यांनी अनेक प्रदेश काबीज करून आपला राज्यविस्तार केला होता. सोमकांतचा राज्यकारभार अक्कल हुशारीने त्यांनी चालवला होता. सुधर्मा नावाची सोमकांत राजाची राणी ही खूपच रूपवती व पतिव्रता होती. अतिथीचे स्वागत करणारी अशी धर्मशील होती. सोमकांत सुधर्म यांना हेमकंठ नावाचा कुशाग्र बुद्धी मुलगा होता. त्याच्या अंगी 10 सहस्र हत्तींचे बळ असलेले तो बलशाली होता. हुशार प्रधान आणि राणी राजपुत्रासह मोठे मोठे यज्ञयाग करून सोमकांत राजाने अनेक वर्ष राज्य केले. समाप्त. रामकृष्ण हरी. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.